नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राम भाऊ परत एकदा स्वागत करतो आज आपल्या व्हिडिओमध्ये. पण शेतकरी मित्रांनो, आज आपण मिरची आणि कंटुले हे दोन्ही पीक नाही घेणार आहोत, आज घेणार आहोत आपण सोयाबीनचं पीक. तर शेतकरी मित्रांनो, हे आहे आपलं सोयाबीन. व्यवस्थित वाढ आहे आणि व्यवस्थित फुल धारणा पण झाली आहे आणि क्वालिटी पण खूप भारी आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन हे असं पीक आहे, वेळेवर कधी सगळ्या गोष्टी नियोजन झालं तर चांगल्यात चांगलं उत्पादन आणि ॲव्हरेज आपल्याला देऊन जातं. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या असं आहे सोयाबीन. तर तुम्हाला मी सोयाबीनचं दाखवतो. आपण वेळेवर सगळ्या फवारणी आणि वेळेवर जे सोयाबीनला पाहिजे ते आपण दिलं आहे. त्यानंतर सोयाबीनची कंडिशन तुम्हाला दाखवतो मी कशा प्रकारे आहे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपली सोयाबीनची कंडिशन कशी आहे. तुम्हाला व्यवस्थित दाखवण्यासाठी हे दोन तीन पालं तोडतो, त्यानंतर तुम्हाला चांगल्या प्रकारे कळेल की आपली सोयाबीन कशी आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही आपली सोयाबीन कशी आहे. शेंड्यापर्यंत फुलधारणा झाली आहे सोयाबीनची. सोयाबीन जवळपास गुडघ्याच्या वर आहे आपल्या. अशा प्रकारे आपलं सोयाबीन आहे. तुम्हाला सगळं सोयाबीन तसंच दिसन, बुडापासून तर शेंड्याला तुम्हाला फळ फुलधारणा या सोयाबीनची दिसन. तर शेतकरी मित्रांनो, बुडापासून तर शेंड्या लोक आपण फुलधारणा कशी केली, नेमकं काय कारण होतं ज्यामुळं आपली एवढी फुलधारणा झाली. कारण भरपूर शेतकऱ्यांचा एक प्रॉब्लेम असतं की अर्ध्यामधून वरच फुलधारणा होत असते आणि खाली फुलधारणा होत नाही किंवा फुटवा फुटत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपली पण तीच कंडिशन होती. तुम्ही बघू शकता इथून वरती आपली फुलधारणा शेंड्यालोक झाली, पण जवळपास एक अर्धा फूटचं अंतर होतं, त्यामध्ये आपली फुलधारणा नव्हती, फुटवा फुटेल नव्हता. तर आपण त्यासाठी काय केलं, तर शेतकरी मित्रांनो, ह्या मोशाला आपण एक बुरशीनाशक घेतलं आहे आणि इमामॅक्टिन घेतलं आहे, ज्यामुळं आळीचं कंट्रोल होईल. आणि त्याचनंतर शेतकरी मित्रांनो, फुलधारणा वाढी वाढीसाठी आणि आपल्या सोयाबीनला फुटवा फुटण्यासाठी आपण ताबुळी हे औषध घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला तीन दिवसातच हे रिझल्ट पाहायला मिळतंय. तर शेतकरी मित्रांनो, आधी असा फुटवा नव्हता, हे तुम्ही बघू शकता. हे लहान लहान फुटवे नव्हते. आज तिसरा चौथा दिवस आहे, हे फुटवे फुटलेत आणि खालून पण फुटताय, हे इथं पण फुटताय, तुम्हाला दिसत असन नसन, हे अशा प्रकारे फुटवा फुटतोय. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी मित्रांचे सोयाबीन खूप वाढलेत तर त्यासाठी ताबुळी हे औषध खूप मस्त आहे. कारण खूप वाढल्यानंतर सोयाबीनला जिथून वर सूर्यप्रकाश मिळतं किंवा त्यात हवा खेळत राहते, तिथून वरती त्याला फुलधारणा होते आणि तिथून वरतीच चांगल्या प्रकारे सोयाबीन लागतं आणि फुटवा फुटतो. पण आपण आपला आवरेज काढण्यासाठी ताबोळीचं औषध घेतलं आहे ताबोळी, तर त्यामुळं आपलं सोयाबीनचं बुडापासून तर शेंड्याला खूप फुलधारणा झाली. तुम्ही बघू शकता कसे फुटवे फुटलेत. तर शेतकरी मित्रांनो, आधी असे फुटवे नव्हते, ताबोळी घेतल्यानंतर हे फुटवे फुटून आलेत आणि नक्कीच आपल्याला ताबोळी औषधचं रिझल्ट चांगलाच पाहायला मिळणार आहे आणि आपलं सोयाबीनला चांगलाच आवरेज मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कसं वाटतंय ताबोळी हे औषध, हे कमेंट करून नक्कीच मला विचारा. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. अशाच प्रकारे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, असं आहे आपलं सोयाबीन. तर शेतकरी मित्रांनो, लवकरच भेटूया आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये.